अल्पसंख्याक समाजात दोघात तिसरा आणि पुन्हा आमदारकीचा स्वप्न विसरा अशी परिस्थिती निर्माण तर होणार नाही ना? इच्छुकांची संख्या वाढत असल्यामुळे पडत आहेत प्रश्न. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर विधानसभा निवडणुकीबद्दल इच्छुकांनी आपण इथून लढणार, तिथून लढणार अशा बातम्या प्रसारित करत आहेत. आता सर्वच इच्छुक आपण कसं प्रणिती शिंदे यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला हेच दाखवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून एकही जागा अल्पसंख्याक समाजातील व्यक्तींना देण्यात आली नव्हती, पण विधानसभा निवडणुकीत असं चित्र दिसणार नाही असा विश्वास अल्पसंख्याक समाजातील नेत्यांनी आपल्या मतदारांना विश्वास दिला होता. आता त्याच पार्श्वभूमीवर गेल्या विधानसभा निवडणुकीत अल्पसंख्याक समाजातील दोन व्यक्ती खूपच चर्चेत राहिले. एक दक्षिण सोलापूर विधानसभा लढवलेले रुग्णसेवक बाबा मिस्त्री व दुसरे शहर मध्य म्हणून प्रणिती शिंदे यांना तगडं आव्हान देणारे फारुख शाब्दी. या दोन्ही मतदारसंघामध्ये तगडे उमेदवार असतानाही चांगली लढत पाहायला मिळाली. पण यावेळी काँग्रेसकडून शहर मध्यची जागा अल्पसंख्याक समाजाला सोडवण्यात येईल अशी चर्चा असताना रुग्णसेवक बाबा मिस्त्री हे शहर मध्यमधून निवडणूक लढवायला इच्छुक असतील का किंवा यावेळी काँग्रेसकडून अल्पसंख्याक समाजातीलच पर्यायी उमेदवार देणार याकडे संपूर्ण लक्ष लागलेलं आहे. तौफिक शेख ही निवडणूक लढण्याची तयारी करत आहेत. यामुळे अल्पसंख्याक समाजाच्या पदरात दोघात तिसरा आणि सगळंच विसरा अशी परिस्थिती तर निर्माण होणार नाही ना, अशी शंका उपस्थित होत आहे.